नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
परिमंडळ कल्याण 3 अंमली पदार्थ विशेष पथक कारवाई. विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीमधून गांजाच्या साठासह एक जण अटकेत. विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीत सिद्धार्थनगर ऐश्वर्या हॉटेलजवळ डोंबिवली पश्चिम येथे एक इसम गांजा हा अंमली पदार्थ विक्री करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाल्याने त्या अनुषंगाने परिमंडळ 3 हद्दीत कारवाई करण्याकरता नेमलेल्या पथकातील PSI Chavan, police constable Gautam Jadhav, police constable Gujar, police constable Sonawane असे गांजा विक्री करणारा इसम नाव लीलाधर सुरेश ठाकर, वय 35 वर्ष, राहणार कोपर क्रॉस रोड, सिद्धार्थनगर, हनुमान मंदिराशेजारी, डोंबिवली वेस्ट. एकूण 80,175 रुपये किमतीचा 3207 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ विक्री करताना मिळून आल्याने त्याच्यावर विष्णुनगर पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.